अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
kopargaon तालुक्यातील चासनळ येथे आपल्या मामाच्या घरी मामाच्या मुलाच्या लग्नानिमित्ताने आलेली विवाहिता संगीता सुभाष सोनवणे वय वर्ष बावीस, राहणार सोयगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक हिच्यावर तिचा नवरा सुभाष हिरामन सोनवणे राहणार सोयगाव, तालुका नांदगाव याने दारू पिऊन जाऊन जुन्या भांडणाच्या कुरापती काढून गुरुवारी अकरा जुलै रोजी संगीता हिला त्याच्या घरी नेण्यासाठी आला असता संगीता हिने त्याच्याबरोबर जाण्यास नकार दिला. यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. आरोपी सुभाष सोनवणे याने संगीता हिला शिवीगाळ करून तिच्या गळ्यावर चाकूचा हल्ला केला. यात संगीता ही गंभीर जखमी झाली. तसेच सुभाष याने दारूच्या नशेत स्वतःवरही गळ्यावर चाकूचा वार करून घेतला. या झालेल्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जखमी झालेल्या संगीता हिला kopargaon येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. याबाबत अण्णा वामन बर्डे वय पंचावन्न यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सुभाष हिरामन सोनवणे यांच्या विरोधात kopargaon तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस दोन हजार तेवीस चे कलम एकशे नऊ एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, दोन, तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास police sub inspector M J Mahajan हे करीत आहेत.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चासनळी या गावी अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस अन्न अण्णा वामन बर्डे ह्या गृहस्थांच्या घरी त्यांची भाची ही संगीता सुभाष सोनवणे राहणार सोयगाव, नांदगाव, जिल्हा नाशिक ही तिच्या मामे भावाच्या लग्नासाठी आलेली होती. त्या ठिकाणी तिचा नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का प- घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारदार चाकूने गळ्यावर वार केला. त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याचप्रमाणे तिची आता अ, जी स्थिती आहे ती आता स्थिर आहेत, ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचे भांडणाचे कारणं आणि त्यांनी तो चाकू कुठून आणलेला होता याची पूर्ण चौकशी अ, पोलीस आपले पी एस आय तपासी अंमलदार महाजन हे करीत आहेत. त्यांनी तिला चाकू मारल्यानंतर तो पळून जात असताना तेथील त्या घरातल्या लोकांनी तिला पकडलं. त्यावेळेस त्यांनी त्याच्या हातातला चाकू त्याच्या मानेवर मारण्याचा प्रयत्न केला. थोड्या प्रमाणात त्याला तो चाकू लागलेला आहे तिथे.